नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मग तुमचे एक आपले सरकार आपली योजना या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे तर सर्व सर्व पैसे मित्रांनो आपल्या एकाच बँक अकाउंटमध्ये येणार आहेत. म्हणजे मित्रांनो सर्व पैसे म्हणजे आपले कुठलीही योजना असो, लाडकी बहीण योजना असेल, त्यानंतर श्रावण बाळ योजना असेल, दुसरी कुठलीही योजना असेल किंवा इतर कोणतेही गव्हर्नमेंटचे जे पैसे असतील तर मित्रांनो ते आपले सर्व पैसे एकाच बँक अकाउंटमध्ये येणार आहेत. तर मित्रांनो तुम्ही कुठलाही फॉर्म जर भरला गव्हर्नमेंटच्या स्कीमचा, जर ते आपल्याला कसे चेक करायचे, कोणत्या बँक अकाउंटमध्ये आपले पैसे येणार आहेत ते मित्रांनो आज ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच इन्फॉर्मेशन व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर चला मित्रांनो व्हिडिओ सुरुवात करूया.
तर मित्रांनो आपला क्रोम ब्राउझर ओपन केल्यानंतर आपल्याला N P C I dot O R G dot in हे ऑप्शन हे आपल्याला सिलेक्ट सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर मित्रांनो आपल्याला असा इंटरफेस पाहायला भेटणार. त्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे फर्स्ट नंबरवर दिसणार आहे कन्झ्युमर. मित्रांनो त्याच्यासमोर प्लस आयकॉन दिलेला आहे. त्याच्यानंतर आपलं त्या प्लस आयकॉनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो सर्वात शेवटी आपल्याला इथे एक ऑप्शन दिसत आहे मर्चंट. मित्रांनो बघा आधार सीडिंग एनेबल. तर मित्रांनो हे आपल्याला ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो क्लिक केल्यानंतर आपल्याला लेफ्ट साईडला वरती तुम्ही पाहू शकता चार लाईन दिसत आहेत. मित्रांनो चार लाईनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला खाली किती एक दोन तीन चार नंबरला मित्रांनो आपल्याला दिसणार आहे आधार मॅपिंग स्टेटस. तर मित्रांनो आपल्याला त्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला आधार क्रमांकावरचे चार आपल्याला बारा डिजिट आपल्याला नंबर टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला captcha code as it is टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला चेक स्टेटस या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्या आधारशी जे मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती आपल्याला एक ओ टी पी पाठवला जाईल. तर मित्रांनो आपल्याला ओ टी पी आला आहे तर आपण ओ टी पी इथे टाकून त्यानंतर मित्रांनो सबमिट बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्याला इथे दिसणार आहे मॅपिंग स्टेटस दोन नंबरला दिसेल मित्रांनो enable for D B T. तर मित्रांनो हे तुमच्या बँकेला डी बी टी आहे. तर मित्रांनो तुमची बँकसुद्धा तुम्हाला एकदम सर्वात खाली दिसेल इंडियन पोस्ट पेमेंट बँक. ही तर मित्रांनो तुमची बँक आहे. ह्या बँकेला तुमचं डी बी टी झालेलं आहे तर तुमचे सर्व बँक पैसे ह्या खात्यात येतात.
तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायला भेटत राहतील. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.